Preview, preview.
अशीही एक मायेची ऊब, तीन भावंडांनी दिली गरजू झोपडपट्टीवासियांना प्लास्टिक कापड भेट. छत्री, रेनकोट अथवा प्लास्टिक कापड भेट देण्याचे केले आवाहन. नागोठणे रोशन पत्की. दिनांक पाच जून दोन हजार पंचवीस येथील रहिवासी व कामानिमित्त पनवेल येथे राहणारे उदित माने व ऋत्विज माने व संकल्प माने या भावंडांनी पनवेल येथील पावसात भिजणाऱ्या झोपडपट्टीवासीय व त्यांची लहान लहान मुले यांना पावसात भिजू नये यासाठी प्लास्टिक कापड भेट दिले. अधिक माहिती देताना ऋत्विज माने यांनी सांगितले की, आम्ही तीन भावंडे रोज कामानिमित्त पनवेल ते वाशी, नेरूळ व बोरिवली असा रेल्वेने प्रवास करीत असतो. त्यावेळी प्रवास करीत असताना प्रत्येक ठिकाणी आलेल्या अवकाळी पावसात अनेक झोपड्या गळत असल्याचे तसेच त्यांची लहान लहान मुले भिजताना दिसत होती. त्यांच्यासाठी काहीतरी उपाययोजना करण्याचे मनात आले व आम्ही भावंडांनी पनवेलमधील काही लहान मुले व लोकांना कापड अंगावर घेण्या किंवा झोपडीवर टाकण्यासाठी उपयोगी पडणारे प्लास्टिक कापड भेट दिले. त्यावेळी त्यांच्या चेहऱ्यावरील समाधान व आनंद पाहून आम्हालाही केलेल्या कामाची पोचपावती मिळाली असून या निमित्ताने मी सर्वांना आवाहन करतो की अशा लोकांना किंवा रस्त्याच्या कडेला आसरा नसलेल्या व्यक्तींना, खास करून लहान मुलांना पावसाळ्यात आपल्या परीने छत्री, रेनकोट अथवा प्लास्टिक कापड भेट देऊन मायेची ऊब देऊन जेणेकरून त्यांचे भिजण्यापासून रक्षण होईल. सदरील उपक्रमाबाबत सदरील भावंडांचे नागोठणे शहर व विभागातून कौतुक होत आहे.
बातम्या पाहण्यासाठी आपले चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबायला विसरू नका.